नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सो आम्ही आज दिवाळी शॉपिंगसाठी आलो आहे मस्जिद बंदरला. म्हणजे मस्जिद बंदरवरून जे काय कपडे किंवा काय असेल दिवाळीसाठी जे मिळणाऱ्या वस्तू आहेत ते बघत बघत आम्ही आता पुढे सी एस टी प्रॉफिटला पण जाणार आहोत. तर बघूया आपण इकडे शॉपिंगसाठी काय आपल्याला मिळतंय ते. सो ऊन खूप आहे, त्याच्यामुळे दुपारचंच बाहेर निघालोय. तर काय कळत नाहीये की उन्हातून नक्की कुठे जायचं आणि काय जायचं. सो इकडे पत्रावळी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मस्जिद बंदर स्टेशनच्या बाहेर निघालात तर सगळे ते शॉप आहेत. त्याच्यानंतर आम्ही खूप पुढे चालत आल्यानंतर लहान मुलांचे कपडे बघायचे होते, पण काय आवडेनासे झाले होते. सो तिथून मग पुढे पुढे चालत गेल्यानंतर आम्हाला म्हटलं बघूया काय मिळतंय का अजून व्हरायटी लहान मुलांच्या कपड्यांमध्ये, तेही काही मिळत नव्हतं. सो इथे एक शॉप आहे, या शॉपमध्ये देखील बाहेरूनच बघितलं तर ते हे लावले होते प्लाझो सेट वगैरे, तर ते तसं नाही पाहिजे होतं, काहीतरी ट्रेडिशनल पाहिजे होतं, तर तिथेही नव्हतं. हे समोर इथे आदिल कादरीचं जे अत्तर आपण यूज करतो, म्हणजे आम्ही देखील पर्सनल यूज करतो, छान फ्रेग्रन्स आहेत, सो ते तिथे आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर हे स्ट्रीट साईड शॉप्स आहेत हे. इथे ड्रेस मटेरियल, रेडीमेड ड्रेस खूप छान अशा इकडे व्हरायटी मिळतात. रेट पण खूप कॉस्टली आहेत, तरीसुद्धा बघूया म्हटलं, कारण लास्ट टाइम आम्ही इकडूनच परचेस केले होते ड्रेस पीस आणि रेडीमेड ड्रेस पण. पण आम्ही एका दुकानामध्ये गेल्यानंतर तिथे त्यांनी सांगितलं की व्हिडिओ वगैरे काय बनवायचं नाही म्हणून, सो बाहेरूनच व्हिडिओ थोडासा शूट केला आहे. सो हे दोन ड्रेस आवडले होते, पण याच्यामध्ये सायझेस अवेलेबल नव्हत्या. सो आम्ही इथून देखील पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर काय मिळेनासं झालं म्हणून स्ट्रेट आम्ही सी एस टीकडे जायला निघालो. तर इथे झवेरी बाजारचं काहीतरी ज्वेलरी महोत्सव चालू आहे. सो ज्वेलरी महोत्सव चालू आहे, पण आम्ही थांबलेलो नाही आहे, कारण ऊन खूप प्रचंड लागतंय आणि त्याच्यातून पण चालत चालत जायचं आहे. सो आम्ही आता पोचलो मुंबादेवी मंदिराजवळ आणि इथून आता आपण बघूया आपल्याला काय बघायला मिळते व्हरायटी वगैरे, कारण मार्केट तर भरपूर आहे इकडे, बऱ्याचशा गोष्टींचं आहे. मलाही देखील इतकं काही माहिती नाही इकडे, बऱ्याच गोष्टी इकडे होलसेलमध्ये रिजनेबल रेटमध्ये देखील मिळतात.
आता गावाला गेला गोळा करून आणा पैसे.
सो बघूया आपण इकडे आता काय मिळतंय ते आपल्याला.
चालेल चालेल, जाऊ आपण लवकर, लवकरच जाऊ सुरतला. हा तेच ना. ते अहो म्हटलं पोरींचा आता मार्गशीर्ष आलाय ना, म्हटलं मग ते पण आताच घेणार आहे आणि हळदी कुंकाचं पण म्हटलं सामान भेटलं स्वस्त तर आताच घेणार आहे.
कसे आहेत हे? शंभर रुपये. आणि हे म्हणजे कोणता पण शंभर रुपये का? हे बघा, हे असं पोरीनं चांगलं आहे. तिथे हार पण आहेत.
सो हे आहे मंडई भुलेश्वर मार्केट. इथे ज्वेलरी, ॲक्सेसरीज ज्या काय आहेत, रब्बर, चापं वगैरे या सगळ्या गोष्टी इकडे होलसेलमध्ये मिळतात. साडी पिनपासून कानातल्यांपासून जे काय तिकडे होलसेलमध्ये मिळतं. तर मुद्दा असा होता की नेक्स्ट मंथमध्ये मार्गशीर्ष आहेत, तर ते काय कन्यापूजन आणि बायकांचे उपवास या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही इकडे आलो होतो. हळदी कुंकू वगैरे असतात, सो ते आम्हा लोकांना घ्यायचं होतं.
कुठं?
इकडे देखील आम्ही बरीच खरेदी केली.
हम्म.
बरेचसे काय सेट टू सेट जे हळदी कुंकवासाठी मुलींसाठी महिलांसाठी जे काय लागणार होतं त्या सगळ्या गोष्टी इकडे घेतल्या आम्ही.
कसे आहेत हे सर?
खूप छान छान व्हरायटी होती रिजनेबल रेटमध्ये. आणि जर तुम्हाला होलसेलमध्ये परचेस करायचं असेल तर नक्की इथे तुम्ही व्हिजिट करा कोणत्याही शॉपमध्ये.
डझन? सिंगल नाही भेटत.
सिंगल मिळेल एकोणीसशे रुपयाला विदाऊट इयरिंग. हे चोकरमध्ये जास्त चालतात आता, म्हणजे कसं गळा भरून दिसतो.
तुम्ही इथेच थांबा, तुम्ही इथेच थांबा. इकडे पुढे या.
हे कसे आहेत?
शंभर, दीडशे, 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 दोनशे, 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 दीडशे, दीडशे, दीडशे.
साडेतीनशे, साडेतीनशे.
दस रुपया प्राइस है, ये आठ सौ रुपये में दे रहा है.
बट मुझे वो चाहिए, वैसे नहीं चाहिए. हे कसं आहे?
ये देखो ना, ऐसा आपका कलर देख सकते हैं, लेना नहीं, देखने में थोड़ी.
हे कसे आहेत काका? आणि हे कसे आहेत दादा?
हा, हे पण छान आहे.
हे पण सुंदर आहेत. हे कसे आहेत?
कौन सा? नब्बे.
हे अशा प्रकारचे कडे जे आता ट्रेंडिंग आहेत ते देखील इकडे मिळतात, पण इकडे तुम्हाला होलसेलच मिळेल.
नव्वद. एकच हो.
सिंगल पीस घ्यायला गेलात तर रेट खूप जास्त जातो. होलसेलमध्ये तुम्ही उचललात तर तुम्हाला रेट बऱ्यापैकी स्वस्तच मिळेल. सो बँगल्स वगैरे खूप छान आहेत. जर तुम्हाला शॉपिंग लग्नासाठी वगैरे जर शॉपिंग करायची असेल तर तुम्ही एकदा नक्की विजिट करून बघा.
इसमें एक सौ दस से स्टार्टिंग हो रहा है.
आणि हा किती?
वन फोर्टी का जोड़ी है.
आम्ही इकडे आता लोहार चाळीमध्ये आलो आहे लायटिंग्स खरेदी करण्यासाठी. लायटिंग्समध्ये देखील इकडे बऱ्याचशा व्हरायटी आहेत. कंदील नवीन नवीन प्रकारचे आलेत मार्केटमध्ये, लायटिंग्स पण नवीन नवीन प्रकारचे आलेले आहेत. आपण बघूया कोणती लायटिंग्स आवडते. रेट पण आहेत बऱ्यापैकी रिझनेबल आहेत. सो बघूया, कारण आम्हाला दोन तीन जणींना घ्यायचं आहे लायटिंग, त्याच्यामुळे बघूया कशा प्रकारची मिळते ते. आणि गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे बरेचसे व्हिडिओ शूट करायला नाहीच मिळत आहे.
हे बघा, इथे छोट्या कंदीलची लाईट आहे.
खूप दुकानात बरंचसं काय काय आवडते, पण इतकी गर्दी आहे की तिथे जाव की नको हा मोठा प्रश्न पडतोय.
ती कंदील, तुलसी.
त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल जिथे गर्दी कमी आहे तिथूनच आपण घ्यायचा प्रयत्न करूया आणि आपण घरी जायचं आहे लवकरच, कारण ट्रेनला पण एवढी गर्दी होणार आहे. इथेच एवढी गर्दी तर ट्रेनला बरीच गर्दी होणार आहे. सो हे कंदील खूप छान आहेत, आवडले होते, पण ते खूप रेट पण सांगतायत आणि नंतर असा विचार केला की ते ठेवून तरी काय करणार नंतर, त्याच्यामुळे ते न घेता आम्ही पुढे पुढे आता बघतोय लायटिंग वगैरे तोरण वगैरे घ्यायचं आहे. जसं जसं मला शूट करायला जमते तसं तसं मी व्हिडिओ शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. नक्की तुम्ही यावर्षी नाही पण नेक्स्ट इयरच्या दिवाळीला इकडे शॉपिंग करायला येणार असाल तर नक्की या, कारण इकडे लायटिंग खूप छान मिळतात. आपला व्हिडिओ देखील खूप लेट येतोय चॅनलवरती, त्याच्यामुळे सो थोडंसं समजून घ्या आणि सपोर्ट करा.
त्याच्यात रंग भरायचे.
तर मंडळी, इकडे आपण लाइटिंग्स आणि तोरण, कंदील वगैरे सगळं घेऊन आपण निघालोय पुन्हा परत स्टेशनकडे जायला. पण गर्दी भरपूर आहे, त्यात मोठ्या मोठ्या गाड्या देखील इकडे येऊन अडकल्यात. सो चालायला पण मुश्किल होतंय. So thank you so much video बघितल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you for watching.